myra vaikul ही लोकप्रिय बालकलाकार असून तिला झी मराठी वाहिनीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून प्रसिद्धी मिळाली आणि ती घराघरात पोहोचली. मायरा सोशल मीडियावरही कायम सक्रिय असते आणि ट्रेंड फॉलो करत रील्सही शेअर करते. मायराचा मोठा चाहता वर्ग असून तिचे रील्स व्हायरल होतात. मालिकेनंतर मायरानं मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमातही मुख्य भूमिका साकारली. अशातच आता मायराबद्दल तिच्या आई वडिलांनी मोठा निर्णय घेतला आहे. मायराचं इंस्टाग्राम अकाउंट बंद करण्यात आलं आहे. यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मायरा पुन्हा एकदा Shreyas talpade आणि prarthana behere यांच्यासोबत सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Shreyas तळपदेच्या वाढदिवसानिमित्त या सिनेमाची घोषणा करण्यात आली. मर्दिनी असं या सिनेमाचं नाव आहे. Shreyas तळपदेनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सिनेमाची घोषणा केली. या पोस्टमध्ये सिनेमाच्या संपूर्ण टीमला टॅग करण्यात आलंय. मात्र मायरा वायकुळचं अकाउंट त्यामध्ये दिसत नसून मायराचं हॅशटॅग वापरण्यात आलं आहे. मायराच्या आई वडिलांनी फक्त मायराचंच नव्हे तर मायराचा लहान भाऊ व्योमचंही अकाउंट बंद केलं आहे. मायराची आई म्हणजेच श्वेता वायकुळ यांनी काल व्योमच्या बोरन्हांचा व्हिडिओ शेअर केलाय. मात्र त्यामध्ये त्यांनी मायरा आणि व्योम यांना टॅग केलेलं नाहीये. त्यामुळे या चर्चा सुरू झाल्या आहेत. मायराच्या आई वडिलांचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? हे कमेंट करून सांगायला विसरू नका.